नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण काळे. आज आपण अद्रक पिकाचं साधारण आता लागवड करून काही ठिकाणी 1.5 महिना, काही ठिकाणी 2, तर काही ठिकाणी 2.5 महिने झालेले आहे. तर या काळामध्ये आपल्याला अद्रक पिकाची काय काय काळजी घ्यायची याच्याबद्दल आज सविस्तर समजून घेऊ. कारण बरेच शेतकरी आता सुरुवातीलाच एकदम पान पिवळसर किंवा पूर्ण प्लॉट किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये पिवळसरपणा किंवा काही कोमं पिवळे असे दिसतात आणि त्याच्याबद्दल कंटिन्यू कॉल किंवा मेसेज चालू असतात किंवा पिवळेपणा असण्याची कारणे काय. तर एक महत्त्वाची गोष्ट की आता थोडासा पाऊस पण झडीचा पाऊस चालू असल्यामुळे ते एक कारण सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटत नसल्यामुळं ते थोडंसं पिवळसरपणा आपल्याला जाणवतो. पण मेन जे कारण आहे ते तुम्ही अनेक ठिकाणी बघितलं असेल बघा की एकाच प्लॉटमध्ये 2 प्रकारचे बियाणे आपण लावलेले बेणं आणि एका बेण्याचं थोडं हिरवं आणि दुसऱ्या बेण्याचा पिवळसरपणा किंवा कमजोर कोंब असा आपल्याला दिसून येतो. तर हे सुद्धा एक प्रॉब्लेम आपल्याला निश्चित दिसून येतो. तर थोडंसं बेण्यावरती सुद्धा असतं, कारण बेण्याच्या कंदामध्ये जे अन्नद्रव्य सुरुवातीच्या काळात लागतं ते स्टोरेज असतं आणि त्या स्टोरेजचा उपलब्धता किती किंवा किती प्रमाणात ते स्टोरेज झालेले आहे त्या कंदामध्ये किंवा तो कंद किती सशक्त आहे त्याच्यावरती ते अवलंबून असतं. तर ते एक मेन बेण्याचं एक कारण असू शकतं. दुसरं असं की आपल्या जमिनीमध्ये अवेलेबल खतांचं प्रमाण किती आहे, म्हणजे उपलब्ध स्वरूपातले जे खतं आहे ते किती प्रमाणात आहे, जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा आहे, याच्या सगळ्या गोष्टीवरती जो उगतानाच जो आपल्याला प्लॉट पिवळसर दिसतो त्याचे कारण आहे. तर याच्यामध्ये आता थोडंसं उघडीप झाली की आपल्याला थोडं आवताची पाळी वगैरे हाणून घेणं हे एक महत्त्वाचं, आणि स्प्रेमधून आपल्याला चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रंट जे असतं कॉम्बी अनेक मिक्स मायक्रोन्यूट्रंट चिलेटेड जे येतात ते त्याचा आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून तो जो पिवळेपणाचा प्रॉब्लेम आहे तो आपल्याला येणार नाही आणि सुरुवातीची जी वाढ आहे ती जोमदारपणाने चालू होईल. आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं, काही पॉईंट्स मी जे शेतकऱ्यांच्या मनात असतात कमेंट्समध्ये किंवा कॉलवरती जे डाऊट्स शेतकऱ्याचे असतात ते नोट करून ठेवलेले, जेणेकरून तुम्हाला सांगताना त्यातले काही पॉईंट आपण विसरून जायला नको म्हणून. <clears throat> काही शेतकऱ्यांना असं दिसून येतं, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आमच्या पूर्ण प्लॉटमध्ये काही ठिकाणी म्हणजे असं जागोजागी थोडंसं पान जागेवर निघते, असं जमिनीच्या वर निघायला निघाला. त्याचं कारण सांगतो मी. आपण लागवड करताना ज्या घमेल्यामध्ये किंवा याच्यामध्ये आपण टोपल्यामध्ये जे बेणं घेतो, लावत जात असताना मोठाले मोठाले कंद आपण अगोदर लावतो आणि शेवटला जे उरलेलं बारीक सुरीक किंवा असं एकदम अशक्त झालेलं सुकलेलं असं बेणं जे असतं ते जर एखाद्या ठिकाणी लागवड झाली तर तिथं मात्र आपलं थोडंसं जागेवर पान निघालेलं दिसतं. हे एक पहिलं कारण. आणि दुसरं, पूर्णच जर बेणं थोडंसं कमजोर असेल तर तो एक प्रॉब्लेम होतो, किंवा भर खूप जास्त झाली तरी पण आपल्याला जागेवर पान निघतं, तर त्याला आपण फारसं न घाबरता ते नंतर आपल्याला खतं वगैरे देऊन रिकवर करता येतं. तर त्याचं एक मुख्य कारण आहे की सशक्त बेणं राहत नाही किंवा सुकलेलं बेणं टोपल्यामध्ये राहिलेलं शेवटच्या याच्यामध्ये आपण त्याचा वापर करतो, त्याच्यामुळे ते थोडंसं दिसतं आपल्याला. मित्रांनो, ह्या काळामध्ये म्हणजे उगवण झाल्यानंतर 2-3 पानं आल्याच्या नंतर आळीचा एक आपल्याला बऱ्यापैकी प्रादुर्भाव दिसून येतो. एक तर शेंडा कतरून टाकणे किंवा पान कतरून टाकणे किंवा आत पोंग्यामध्ये घुसून त्याला पूर्ण कट मारून ते पान उकलल्यानंतर असं आपल्याला राऊंडमध्ये पूर्ण पान असं कतरलेलं दिसतं. तर ते सगळे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जी आळी असते त्याचे लक्षण आहे. तर त्याच्यासाठी आपण एक आळीनाशक मारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासोबत अशा धुकं किंवा असं पावसाळी वातावरणामध्ये थोडाफार हलका करपा दिसण्याची शक्यता असते, तिथं आपण एकदम स्वस्तातले 22 टीन किंवा M45 असे अगदी सर्वसाधारण सुरुवातीच्या काळामध्ये बुरशीनाशकांचे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची. आता त्याच्यानंतरची जी गोष्ट आहे ती आता साधारण 1.5, 2, 2.5 महिने जे झालेले आहे शेतकऱ्यांची लागवड करून, तर पाऊस पडल्यानंतर थोडीशी कंदावरची माती पण बाजूला होते आणि आता इथून पुढं साधारण 2-2.5 महिन्यानंतर फुटव्याचा काळ चालू झाल्यानंतर त्याच्यावर एक थोडीशी आपल्याला हलकी भर लावून घ्यायची. तर ती पॉवर टिलरच्या साहाय्याने किंवा हाताने आपण थोडी अगदी 2 इंचाच्या आसपास अशी एक हलकी भर त्या ठिकाणी आपल्याला लावून घ्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो, आता चालू वर्ष तुम्हाला माहिती की रेट थोडेसे कमी राहणार आहे, तर ही सगळी भर आपल्याला म्हणजे आपलं आर्थिक गणित व्यवस्थित बसावं याच्यासाठी आपला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे की उत्पादन जास्तीत जास्त घेणे आणि खर्चावरती थोडंसं नियंत्रण ठेवणे. आता त्याच्यात कसं असतं की अद्रक पीक हे थोडंसं खादाड पीक आहे, त्याच्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवताना आपल्याला फक्त थोडंसं फर्टिलायझरमध्ये किंवा खूप महागडे बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये थोडीशी कपात करून आपल्याला यावर्षी थोडंसं खर्चावरती नियंत्रण ठेवणं शक्य होईल. बाकी उत्पादन जर जास्त घ्यायचं असेल तर थोडासा खर्च वाढतो, परंतु दरवर्षी एवढा आपल्याला खर्च अजिबात करायचा नाही, कारण दरवर्षी खर्च आपण जो करतो त्या प्रमाणात त्याला रेटसुद्धा असतात, मात्र यावर्षी आपल्याला रेट तेवढे मिळणार नाही. आता अनेक शेतकरी जसं की कंदकूज लागल्यानंतर बरेच उपाययोजना करतात, त्याच्यासाठी पण स्वस्तातले सगळे तुम्ही बॅक्टेरिया वगैरे जर वापरल्या, ट्रायकोडर्मा सुडोमोनास सारख्या जर बॅक्टेरियाचा तुम्ही वापर केला तर तुम्हाला जो भविष्यात खूप खर्च होणार आहे किंवा आपण सगळं करून साधारण ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये आपल्याला जे कंदकूजचा प्रॉब्लेम येतो त्यावेळेस आपण सगळं खर्च केलेला असतो, बियाण्याचा खर्च, खताचा खर्च, शेणखताचा खर्च, रासायनिक खत, बुरशीनाशक, फवारण्या, शारीरिक मेहनत सगळं करून, आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपलं कंदकूज लागते त्यावेळेस आपली सगळी मेहनत वाया जाते. तर ती मेहनत आपली वाया त्यावेळेस जाऊ नये म्हणून आतापासूनच आपण जैविक ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास यासारख्या जीवाणूंचा वापर करून ते आजपासून जर आपण सोडले तर ते जमिनीत वाढत राहतात, पसरत राहतात आणि निश्चित त्याचा आपल्याला त्यावेळेस फायदा होतो. तर त्याचा सुद्धा तुम्ही निश्चित वापर करा. मित्रांनो, आता आपण हुमणीबद्दल सुद्धा, हुमणीमुळं खूप मोठा पिकाला फटका बसतो आणि हुमणीचा जो त्रास आहे तो लवकर लक्षात येत नाही, कारण ते मुळी खालून कतरत राहते आणि झाड एकदम कमकुवत होतं, अशक्त होतं, वरती अन्नद्रव्य अजिबात येत नाही आणि त्यावेळेस मग आपल्याला लक्षात येतं, त्यावेळेस परिस्थिती थोडी हाताबाहेर गेलेली असते. एक तर आपण अधूनमधून उकरून बघायला पाहिजे. त्याच्यानंतर जर याच्यात गवत असेल तर ते गवत असं अलगद जर उपटून येत असेल तर मुळ्या कतरलेल्या असेल तर तिथं सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे की आपल्या जमिनीमध्ये आता हुमणीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव व्हायच्या अगोदरच जर आपण जमिनीत उकरून बघितलं, लक्ष ठेवलं तर हे प्रॉब्लेम येत नाही. आणि याच्या अगोदरचे सगळ्यात सोपी प्रोसेस जर म्हटलं तर आपण मेटारायझम सारखे जर जीवाणू जमिनीत दिले तर हुमणीचा सुद्धा आपल्याला अजिबात त्रास होत नाही आणि खूप महागडे क्लोरोपायरीफॉस किंवा इतर काही गोष्टी आपल्याला वापरण्याची गरज लागत नाही. क्लोरोपायरीफॉस वापरल्यानंतर तुम्हाला माहिती की आपले गांडूळ सुद्धा मरून जातात, उपयुक्त सगळे जीवाणू सुद्धा मरतात. तर ते प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण आता जर पूर्ण प्लॉटमध्ये जर हुमणी आली असेल आणि आपण ड्रिपने जर क्लोरोपायरीफॉस दिलं तर साधारण ह्या म्हणजे साधारण 1 फुटाच्या अंतरानं खूप जास्त रुंदीनं पसरत क्लोरोपायरीफॉस पसरत नाही ड्रिपमधून आपण पाणी दिल्यानंतर, आणि ते फक्त तेवढ्याच एरिया कव्हर करतं. परंतु मेटारायझम सारखे जीवाणू हे ड्रिपमधून दिल्यानंतर ॲटोमॅटिक पूर्ण जमिनीत पसरतात आणि मग आपल्याला त्याचं नियंत्रण करणं अतिशय सोपं जातं. अतिशय हळूवार पद्धतीने नियंत्रण होतं, कंटिन्यू ते जीवाणू आपल्यासाठी काम करत असतात. तर निश्चित तुम्ही मेटारायझमचा वापर करून आपल्या हुमणी अळीला नियंत्रण ठेवू शकता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे निमेटोड. निमेटोड आल्याच्या नंतर त्याच्या गाठी वितळणं हे काही शक्य नाही आहे. येऊच नये म्हणून जर आपण उपाययोजना केल्या, अगदी स्वस्तामध्ये पॅसिलोमायसिस सारखे जीवाणू जर आपण वापरले तर त्याच्याने सुद्धा हे सगळं सुरुवातीच्या काळात साधारण आपल्याला लागवडीपासून 1 महिन्यानंतर हे सगळं सोडून द्यायचं आहे. आणि सोडल्यानंतर आपल्याला वारंवार एक दर महिन्याला जर आपण सोडलं, अतिशय स्वस्तामध्ये मिळतात, फारसं महाग मिळत नाही. वारंवार जर हे सोडत राहिलो तर आपल्याला जे भविष्यात होणारे त्रास आहे, जसं की हुमणीचा असो, कंदकूचा असो आणि निमॅटोडचं, त्याच्यासाठी पॅसोलोमायसिस सारखे जीवाणू सोडून आपण भविष्यात येणारे जे निमॅटोडचे प्रॉब्लेम आहे ते सुद्धा आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो किंवा पूर्णपणे येणारच नाही असं बंदोबस्त आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर तुम्ही निश्चित पॅसोलोमायसिस सारख्या जीवाणूचा सुद्धा वापर करून तुमच्या पिकाला रोगमुक्त किंवा निमॅटोडमुक्त ठेवू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर अगदी खूप तुम्हाला खर्च लागेल असं नाही, अगदी कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन तुम्हाला घेणं शक्य होईल. आणि हे सगळं करत असताना एक लक्षात घ्या की ह्यावर्षी जर तुम्हाला खर्च कमी करायचा असेल तर मित्रांनो यावर्षी निश्चित तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन जर घ्यायचं असेल तर आपल्या Pawan Agro कंपनीचे जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट याचा नक्की वापर करा. तुमच्या खर्चामध्ये खूप मोठी बचत होईल आणि उत्पादनामध्ये देखील गेल्या 8-10 वर्षाचा जो शेतकऱ्यांचा अनुभव आहे त्याच्यातून निश्चित तुम्हाला खूप उत्पादनामध्ये वाढ होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्याच्या मागची.